नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, इकोमॅक्स ॲग्रो प्रतिनिधी. आज आपण अंदरसुल येथे क्षीरसागर वस्तीवर सागर भाऊ क्षीरसागर यांच्या अद्रकच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी आपण आल्याची कंदसड व कंदकूजसाठी इकोमॅक्स ॲग्रोचं अग्नि 1 व अग्नि 2 ह्या दोन औषधांची आपण ह्या प्लॉटमध्ये ट्रायल घेतली होती. तर आज 10 दिवस झालेले ट्रायल घेऊन. इथं जेवढी कंदसड होती ती जागेवर स्टॉप झालेली, शिवाय नवीन कोंब मोठ्या प्रमाणात फुटलेले. तर सागर भाऊ, तुम्ही आपली ट्रायल घेतली, तुम्हाला कसे कसे रिझल्ट वाटले सांगा.
नमस्कार, माझे नाव सागर सुभाष क्षीरसागर, राहणार उंदीरवाडी. ज्यावेळेस सर मला भेटले की मी माऊली आपल्या याच्या इकोमॅक्स ॲग्रो कंपनीकडून आलेलो आहे म्हणे, तर मला तुमच्या प्लॉटवर डेमो द्यायचा आहे. तर ठीक आहे म्हणलं, चला आपल्या प्लॉटवरती. त्यांनी स्थिती बघितल्यानंतर ते मला बोलले की आपल्या प्लॉटला अत्यंत गरज आहे अग्निवन या औषध, अग्निवन अग्नि 2 या औषधाची. तर सरांनी सोडल्यानंतर 10 दिवसानंतर आज खूप अशा प्रमाणात नवीन कोंब आलेले आहे आणि खरोखरच हे अद्रकसाठी खूप छान असं औषध सापडलेलं आहे.
तर आपण
मी ही अद्रक काढून टाकणार होतो, पण सरांनी सांगितलं की हे राहू द्या, याचा रिझल्ट बघा तुम्हीच तुमच्या डोळ्यांनी. तर खरोखरच ते ठेवल्याने रिझल्ट अगदी 100% बघायला मिळालेला आहे.
जेव्हा आपण डेमो केला होता तर सागर भाऊंचं म्हणणं होतं जेवढा इन्फेक्टेड एरिया एवढा अद्रक आपण उपसून घेऊ, पण तसं न करता आपण त्यांना सांगितलं हे राहून द्या, याची सड स्टॉप होईन आणि नवीन वाढणार नाही, आपण याची त्यांना गॅरंटी दिली होती. आता हा पूर्ण 1.75 एकराचा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. त्या पोलाच्या पलीकडे जो अर्धा प्लॉट आहे त्याला आपण औषध सोडलेलं नाही खालून, आणि पोलाच्या अलीकडे जिथं आपण उभो आहे आता ह्या प्लॉटला फक्त औषध सोडलेलं आहे. तर जिथं औषध सोडलेलं नाही त्या प्लॉटमध्ये नवीन 4-5 ठिकाणी स्पॉट नवीन आढळलेले त्यांना, पण जिथं आपण औषध सोडलंय तिथं एकाही ठिकाणी नवीन स्पॉट तयार झालेला नाही. मागं पण पाहू शकता एकदम त्यापेक्षा याची ग्रोथ पण जोरात झालेली. तर आपल्यासोबत माऊली ॲग्रोचे संचालक राजू भाऊ आहे, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार. ज्या दिवशी सरांनी सांगितलं आपल्याला डेमो म्हणून द्यायचा आहे, एक साधारणपणे 15 दिवसाच्या पहिले, मग मी सागर क्षीरसागर यांचं त्यांना नाव सुचवलं आणि त्यावेळेस त्यांनी त्या नवीन औषधाचे डेमोला सुरुवात केली आणि ट्रायल बेसवर त्यांनी हा प्रयोग केला. तर खरोखरच प्रत्येक कोंबाला नवीन अशा पद्धतीचा कोंब इथं आपल्याला फुटलेला दिसतोय. साहजिकच नवीन जो स्पॉट आहे तो ज्या भागाला औषध सोडलेलं आहे त्याला झालेला नाही, हे म्हणजे विशेष आहे. त्याच्यामुळं याचा रिझल्ट हा 100% वाटतो असं म्हणायला हरकत नाही.
तर आपल्यासोबत उंदीरवाडीचे प्रगतशील शेतकरी बापू सोनवणे साहेब सुद्धा इथं. बापू भाऊ, तुम्ही पण त्या दिवशी ट्रायलच्या वेळी इथं उपस्थित आहात, तर तुम्हाला त्या दिवशी आणि आज मध्ये काय काय बदल वाटतोय?
मला खूप असा बदल वाटतोय. त्या दिवशी तुम्ही डेमो करता औषध सोडत होते, पण मी थोडं हसल्यावरही घेतलं. मी म्हटलं याला काय उपयोग होणार आहे औषधं सोडून, एवढं सडलं आहे. पण आता खरोखरच मी दुसरून आलो पाहायला तर मला औषध पण आता वाटतंय सोडावं, पण मला सुद्धा असं वाटतंय आमच्या पण प्लॉटला सोडावा. भरपूर असे कोंब आले इथं, तेव्हा प्रत्येकाला कोंब आले. जुनी पात एकदम पडून गेली आणि नवीन पात सगळी फुटली आहे. आणखी 10-12 दिवसांनी चांगल्यापैकी हिरवं होईल ते, असा अंदाज तर झालाय. चांगलं औषध आहे अग्निवीर.
आणि तुम्ही त्या प्लॉटमध्ये पाहिलं जिथं आपण औषध सोडलं नव्हतं तिथं 4-5 नवीन स्पॉट दिसले, पण इकडं तसं काही वाटत नाही आपल्याला.
हा, तिकडं सोडलंय नव्हतं त्याच्यामुळं तिकडं 2-4 ठिकाणी स्पॉट दिसतंय. इकडं सोडलंय होतं तर इकडं आता डायरेक्ट स्टॉप झाली ना, आता कुठेही पण नाहीये अर्ध्या प्लॉटमध्ये. बाकी एकदम मस्त प्लॉट झालाय, हिरवागार आहे. तुम्ही मागं पण बघू शकता. धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट जर तुम्हाला प्रत्यक्ष पाहायचा असेल तर आंदरसूल उंदीरवाडी रोड येथे क्षीरसागर वस्ती या ठिकाणी हा रोड टच प्लॉट आहे. ह्या दादांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कधी फोन करून त्यांना विचारू शकता. आणि जर बऱ्याच आले उत्पादक शेतकऱ्यांना कंदकूज व कंदसडीची समस्या भरपूर प्रमाणात उद्भवती, त्यामुळं त्यांना वेळेच्या आधीच अद्रक काढून मार्केटला न्यावं लागतं, त्याच्यामुळं खूप नुकसान पण होतंय शेतकरी बांधवांचं. तर तुमच्या प्लॉटमध्ये पण अशा काही समस्या असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अधिक माहिती घेऊ शकता आणि तुमची काही समस्या असेल तर त्यावर आपला अग्नि 1 व अग्नि 2 हे कंदकूज व कंदसडीला वापरू शकता. धन्यवाद.